श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नुकतीच चैत्र महिन्याला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच नवीन मराठी वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि उद्या आहे चैत्र महिन्यातील मराठी नवीन वर्षातील पहिला गुरुवार. आणि आपल्याला माहीत आहे की प्रत्येक वार जो आहे तर त्या प्रत्येक वाराला त्या त्या वाराचे विशेष असे महत्त्व असते. त्या त्या वारानुसार आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचे आपल्याला फळ जे आहे तर ते 100% मिळत असते. आणि असाच एक उपाय आपल्याला चैत्र महिन्यातील पहिला गुरुवार असल्यामुळे उद्या करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण खूप मेहनत करत असतो, खूप कष्ट करत असतो, परंतु आपल्याला हवे तसे कष्टाचे फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला आपण जी मेहनत करतो तर याला नशिबाची साथसुद्धा असणे गरजेचे आहे आणि म्हणूनच आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे असतात. घरामध्ये सतत कलह, वादविवाद होत असतील, कुटुंबातील सदस्यांमध्ये पटत नसेल, मतभेद होत असतील, तसेच आर्थिक समस्या असतील, जसं की पैसा येत नाही, पैसा येण्याचे मार्ग मिळत नाहीत, आलेला पैसा टिकत नाही, घरातील जी करती व्यक्ती आहे त्या व्यक्तीला सतत अडचणींचा सामना करावा लागत आहे, नोकरीमध्ये प्रमोशन असेल, व्यवसायामध्ये वाढ असेल, व्यवसायामध्ये आपल्या मनासारखी वाढ होत नाही किंवा व्यवसाय नीट चालत नाही, व्यवसाय जो आहे तर त्यामध्ये सतत लॉस जो आहे तर तो सहन करावा लागत आहे. तर अशा बऱ्याचशा आपल्या आयुष्यामध्ये समस्या असतात, अडचणी असतात आणि प्रत्येक समस्येनुसार आपण जे उपाय आहे तर ते उपायसुद्धा करत असतो. तसेच आपल्याला कधीकधी पितृदोष असतो, घरामध्ये वास्तुदोष असतो, नजरदोष असतो, मुलांना किंवा मुलींच्या विवाहामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. तर अशा समस्यांसाठी सुद्धा आपण काही ज्योतिषशास्त्रीय उपाय जे आहेत तर ते सुद्धा करत असतो. आपल्या कुंडलीतील दोष असतील, राहू केतूचे अशुभ प्रभाव असतील, शनी महाराजांचे काही दोष असतील तर यासाठी सुद्धा आपण उपाय करत असतो. तर असे बरेचसे उपाय आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने असतील किंवा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने असतील तर आपण आपल्या जीवनामध्ये करत असतो आणि त्याचे जे प्रभाव आहेत, त्याचे रिझल्ट आहेत तर ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळत असतात. परंतु हे उपाय करताना यामध्ये सातत्य ठेवणे गरजेचे असते. हे उपाय आपल्याला सारखे सारखे करावे लागतात. बघा, ज्याप्रमाणे आपल्याला जर एखादं काही आजार झाला असेल आणि आपण डॉक्टरकडे गेलो तर असं होत नाही की पहिल्यांदा तुम्ही डॉक्टरकडे गेला आणि लगेच फरक पडला. कधी कधी आपल्याला पहिल्यांदा गेल्यानंतर लगेच फरक पडतो, कारण तो आजार तेवढा तीव्र नसतो. परंतु आजार जर तीव्र असेल तर आपल्याला डॉक्टरकडे सारखे सारखे जावे लागते. त्याप्रमाणे तुम्हाला जे काही दोष असतील तर ते दोष जर जास्त प्रमाणामध्ये तीव्र नसतील तर तुम्ही एकदा उपाय केला तर तुम्हाला त्याचा रिझल्ट जो आहे तर तो मिळून जातो. परंतु आपले दोष जे आहेत त्याची तीव्रता जर जास्त असेल, आपल्या घरामध्ये नकारात्मकताच जर जास्त असेल तर मात्र आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते सातत्याने करावे लागतात.
आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्याला एके ठिकाणी एक सुपारी ठेवायची आहे आणि हा उपाय खास उपाय धनप्राप्तीचा उपाय आहे. आपल्या घरामध्ये पैशाच्या समस्या आहेत, आर्थिक अडचणी आहेत, पैसा येत नाही किंवा पैसे खूप येत आहेत, परंतु पैसा घरामध्ये येण्याच्या अगोदरच ते खर्च होण्याचे जे मार्ग आहेत तर ते मार्ग निर्माण होत आहेत. तर अशा जर गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील, पैशाच्या संबंधी काहीही अडचणी असतील तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय करू शकता. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे, तसेच आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो सुद्धा कायमस्वरूपी राहावा, तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. काही कारणाने जर आपल्याला उद्या हा उपाय करणे जमणार नसेल तर कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी आपल्याला किडलेली किंवा खराब झालेली अशी सुपारी घ्यायची नाही. तुटलेली सुपारी, सुपारीला छिद्र पडला आहे तर अशी सुपारी घ्यायची नाही. व्यवस्थित टणक अशी सुपारी आपल्याला घ्यायची आहे. धार्मिक विधींमध्ये सुपारीला गणपती म्हणून मान दिला जातो आणि या उपायासाठी जी सुपारी आपण घेणार आहोत तर ती सुपारी आपल्याला नवीनच घ्यायची आहे, जुनी किंवा वापरलेली सुपारी घ्यायची नाही. आणि हा उपाय आपल्याला सलग 7 दिवस करायचा आहे. हा उपाय करताना सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमची देवपूजा झाल्यानंतर लगेचच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यामुळे देवपूजेमध्ये आपण जो दिवा लावलेला आहे तर तो ऑलरेडी प्रज्वलित असणार आहे. तुम्हाला दुसरा दिवा प्रज्वलित करण्याची गरज नाही. परंतु काही कारणाने जर तुम्हाला लगेच उपाय करणे शक्य झाले नाही तर जेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कराल, फक्त लक्षात घ्या 7 दिवस एकच फिक्स टायमिंग ठेवा. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करत असाल तर एकच फिक्स टायमिंगला आपल्याला 7च्या 7 दिवस हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही त्या टायमिंगला दिवा जो आहे तर तो लावून ठेवायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला ही जी सुपारी आहे तर या सुपारीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. एका तामणामध्ये ही सुपारी ठेवायची आहे आणि यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. नंतर दूध किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि यानंतर ही सुपारी स्वच्छ कपड्याने आपल्याला कोरडी करायची आहे. आणि यानंतर आपल्याला ही जी सुपारी आहे तर ती देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. माता लक्ष्मी समोर ही सुपारी ठेवताना आपल्याला त्याखाली एक नाणं ठेवायचं आहे. 1 रुपयाचं नाणं घ्या, ते ठेवा, त्यावरती ही सुपारी ठेवा. यानंतर आपल्याला या सुपारीला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. पिवळी फुले नक्की आवर्जून अर्पण करायची आहेत, कारण जेव्हा आपण पिवळी फुले गुरुवारी अर्पण करतो तेव्हा आपला गुरुग्रह जो आहे तर तो सुद्धा मजबूत होत असतो. यानंतर धूप दीप निरंजनाने आपल्याला या सुपारीला ओवाळायचं आहे आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तर तो 108 वेळेला म्हणायचा आहे आणि महालक्ष्मी अष्टकम सुद्धा तुम्हाला 11 वेळेला म्हणायचा आहे. आणि अशा प्रकारे ही जी पूजा आहे या सुपारीची आपल्याला सलग 7 दिवस करायची आहे. आणि 8व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कापड घ्या, कापड कॉटनचं आणि नवीनच असावं. आणि त्यानंतर ही सुपारी आणि हे जे नाणं आहे तर ते 8व्या दिवशी देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला ते जे कापड आहे तर ते लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे आणि यानंतर यामध्ये हे नाणं आणि सुपारी जे आहे तर ते आपल्याला बांधायचं आहे आणि थोडा वेळ माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की घरामध्ये पैसा यावा, तो टिकावा. तुमची जी काही समस्या आहे तर ही समस्या तुम्हाला माता लक्ष्मीला सांगून ती समस्या दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये ही जी सुपारी आपण कपड्यामध्ये बांधलेली आहे तर ते नाण्याने सुपारी ठेवायची आहे. वर्षभर म्हणजे पुढच्या वर्षीचा चैत्र महिना येईपर्यंत आपल्याला त्याच ठिकाणी ही सुपारी आणि नाणे ठेवायचे आहे. आपल्याला या सुपारीला पुन्हा हात लावायचा नाही. तुमचं जर दुकान असेल, व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. पुढच्या वर्षी जेव्हा आपले मराठी नवीन वर्ष सुरू होईल म्हणजे पुढच्या वर्षी जेव्हा चैत्र महिना येईल तर त्यावेळेला काय करायचं आहे तर ही सुपारी आणि हे नाणे आपल्याला आपल्या तिजोरीतून बाहेर काढायचं आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही ठेवलेलं आहे तेथून काढायचं आहे. याच नाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. सुपारी नवीन घ्यायची आहे आणि पुन्हा हा उपाय करायचा आहे आणि पहिली या वर्षीची जी सुपारी आहे तर ती पुढच्या वर्षी आपल्याला विसर्जित करायची आहे. तुम्ही मातीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. तर अशा प्रकारे हा जो सुपारीचा उपाय आहे तर अतिशय अचूक प्रभावी असा धनप्राप्तीचा उपाय आहे. चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवसापासून म्हणजे गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्र जी आहे तर ती सुरू होत असते. हे 9 दिवस अत्यंत खास मानले जातात. त्यामुळे चैत्र महिन्याच्या पहिल्याच गुरुवारपासून सलग 7 दिवस हा उपाय केला तर याचे प्रभावसुद्धा जास्त असतात. आणि जर तुम्हाला गुरुवारी म्हणजे पहिल्याच गुरुवारी हा उपाय करणे शक्य झाले नाही तरी तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. फक्त सलग 7 दिवस आपल्याला हा उपाय श्रद्धेने आणि निष्ठेने भक्तिभावाने करायचा आहे.